मंडळी नमस्कार. गणपतीची सर्वांना हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा देतोय. मंडळी, गणपती म्हटलं तर आपल्या हिंदू धर्माला प्रत्येकाच्या मनामध्ये जिव्हाळ्यामध्ये हुरहुरपणा असतो की केव्हा गणपती येतोय आणि गणपतीचं आगमन होऊन आता दोन ते तीन दिवस झालेले आहेत. पण मंडळी, आपले कोकणवासी जी जे आहेत ते प्रत्येकाला थोडी ना थोडी कुठे ना कुठं आपल्या हृदयामध्ये, आपल्या काळजामध्ये कला लपलेली असते, ती म्हणजे गणपतीच्या भजनाची, म्हणजे भक्ती भाव प्रेम स्वभावाची. तर ती कला प्रत्येकाला वाटते की मी कुठेतरी गायन करावं, कुठेतरी जावं, कुठेतरी ऐकावं. प्रत्येकाच्या मनात शंका काही ना काही भासलेली असते. तर मंडळी, काय काळजी करण्याची गरज नाही. मंडळी, आता हा सीझन चालू आहे गणपतीचा, त्याच्यासाठी खास मी तुम्हाला एक स्टेटमेंट म्हणजे आयुर्वेदिक औषध, आपलं कंठ आपण कसं स्टेपमध्ये ठेवायचं, कसं गायन करायचं, ते आज मी तुम्हाला खास एक रेसिपी सांगणार आहे. मंडळी, खरोखर ही रेसिपी प्रत्येकाने करावी, कमसे कम आठ ते दहा दिवस करावी. खरोखर तुमचा आवाज सुंदर आणि मंजूळ तारवाणी एकदम गोड व्हावा, लोकांना हेवा वाटण्यासारखा आवाज होऊ शकतो, हे मला तर खात्री आहे. कारण मी एवढं मोठं गायक नाही, बट थोडंफार आहे. म्हणून मला असं वाटतं की माझ्या चाहत्या लोकांना, माझ्या प्रत्येक व्यक्तीला, लहान मोठ्या थोरांना, प्रत्येकांना हे प्रत्येकाच्या घरोघरी पोचवी हे मी एक आव्हान घेतलेलं आहे. आणि ते मी गणपती बाप्पांकडे मागणी केलेली आहे की जसं मला तू बुद्धी देतोस तशी प्रत्येकाला बुद्धी दे, प्रत्येकाला संमती दे, हीच देवाकडे मी प्रार्थना करतोय. मंडळी, ती स्टेटमेंट आहे म्हणजे कोणती? मंडळी, ती स्टेटमेंट अशी आगळीवेगळी आहे की आपण घरगुती जी वस्तू काही वापरतो घरामध्ये स्वयंपाकामध्ये किंवा देवा गाभाऱ्यामध्ये आपण पूजेसाठी जी वापरतो तीच वस्तू आहे. भले कुठे आणायला जायची जरूरत नाही, आपल्या घरी ऑल उपलब्धमध्ये आहे. ती म्हणजे कापूर आणि हळद. आता हे तुमच्या मनात आलं असेल की हे कापूर आणि हळद ह्याचं वैशिष्ट्य काय आहे, तर मी सांगतोय. हळद आपल्याला हळद जर आपण हळदीचं सेवन डेली केलं, कोमट पाण्यातनं म्हणा किंवा दुधातनं म्हणा, तर आपली तब्येत तंदुरुस्त राहते, बळकटपणा येतो. आणि मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे डेली संध्याकाळी जेवणानंतर झोपायच्या अगोदर अर्धा तास आणि जेवणाच्या नंतर अर्धा तास एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, कोमट पाणी थोडं गरम करून कोमट करायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते आपल्याला सेवन करायचं आहे. त्याच्यामुळे काय होते, आपला हा कंठ आहे ते एकदम क्लिअर कंठ सुटतो आणि आवाज येतो. त्याचप्रमाणे मंडळी, आपण ज्यावेळी भजनला किंवा गायनला कोणत्याही कार्यक्रमाला बाहेर पडत असताना जातेवेळी आपण कापूर कापूर आपण आपल्या खिशामध्ये हमेशा ठेवायचं. आणि ते काय करायचं, कापूर थोडंसं घ्यायचं आहे आणि दोन्ही नाकपुड्यामध्ये सुंगवायचं आहे. म्हणजे काय घ्यायचं आहे आतमध्ये, असं करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपले जे कफाचे प्रॉब्लेम असतात ते आपले दूर होतात आणि कफ असल्यामुळे आपला जो आवाज खंड पडतो, तर आवाज खंड न पडण्यासाठी हा कापराचा उपाय अतिउत्तम आहे. तर तर तुम्ही सर्वांनी जर अर्जून केला तर खरोखर आम्ही एकशे एक गायक बनू. आम्ही भारत हा आपला भारत देश आहे ते आपण शुभम शुभलम करू आणि आपण सुंदर गायन करून आपण हे देवाची भक्ती करू, हे देवाकडे मी मागणी करतोय. मंडळी, खरोखर सांगतोय, रिक्वेस्ट करतोय, हात जोडून नम्र विनंती करतोय की हा व्हिडिओ आवडल्यास खरोखर लाईक, शेअर, कमेंट, एक लाईक जरूर द्या. माझ्या आठवणीत तर माझ्या गणपती बाप्पासाठी, कारण मी गणपती बाप्पाला प्रेम करतो आणि खूप चाहतो. मला वाटतं तुम्ही सर्व चाहतच असणार, तर प्रत्येक जो जो व्यक्ती चाहतोय त्यांनी जरूर एक लाईक करा आणि शेअर कमेंट करायला विसरू नका. प्रत्येकाच्या घरोघरी ही स्टेटमेंट पोचू दे ही मी देवाकडे प्रार्थना करतोय आणि तुमच्याकडे हात जोडून नम्र विनंती करतोय. तर मंडळी, हा उपाय केल्यानंतर आपल्याला काय भासते त्याची मी तुम्हाला एक झलक दाखवतोय की पटायला पाहिजे सर्वांना की मी पण हेच उपाय करतोय. ठीक आहे, तर मंडळी मी थोडीशी झलक दाखवतोय की ह्या उपाय केल्यानंतर आपल्याला त्याचे परिणाम मिळतात का, दिसून येतात का, ते आपल्याला बघायचं आहे. तर मंडळी, आता मी थोडंसं ना आपली झलक दाखवतोय. हं? हा आ आ आ
पैसे पत्ता.
मंडळी, अशी कला कल्पना आणि असे त्याच्या उपचाराचा फायदा फळ आपल्याला गणपती बाप्पा नक्कीच देतोय. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा. बोला गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय भारत अँड वंदे मातरम. नमस्कार अँड बाय बाय.